ही गोष्ट आहे गंगाधरराव देशमुख नावाच्या भक्ताची. तो एक साधा शेतकरी, पण प्रचंड भक्ती. दररोज उठून तो स्वामींचा जप करायचा. जय जय स्वामी समर्थ हेच त्याच्या ओठावर असायचं. एक दिवस तो शेतात काम करत असताना त्याच्या डोक्यावरून सर्प गेला. त्याला न दिसता त्या सापाने त्याला चावलं. तो थरथरू लागला. गावात डॉक्टरही लवकर मिळत नव्हता. गंगाधरराव अर्धवट शुद्धीत होता, पण त्याच्या तोंडातनं एकच मंत्र निघत होता, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एका क्षणी घरातील लोकांना वाटलं की त्याने प्राण सोडले. ते रडत होते. पण एका अंधारात एक तेजस्वी प्रकाश निर्माण झाला आणि त्यात स्वतः स्वामी प्रकट झाले आणि त्यांनी गंगाधररावच्या कपाळावरती हात फिरवला. त्याचा श्वास परत आला. तो जिवंत झाला. तो फक्त एकच बोलला, स्वामी आले होते, त्यांनी मला सांगितलं तुझं आयुष्य अजून संपलेलं नाही. स्वामी समर्थ हे मृत्यूच्याही पलीकडचे आहेत. भक्तांनी शेवटच्या क्षणी त्यांचं नाव घेतलं तर ते स्वतः धावून येतात. गंगाधरराव वाचला आणि आजही त्याच्या घरात रोज जय जय स्वामी समर्थचा गजर होतो.